बदलापुरात पंतप्रधान आवास योजनेतील स्वस्त घरं 8 लाख रुपयांऐवजी 20 लाख रुपयांना मिळणार आहेत. प्रकल्पाला उशीर करणाऱ्या ठेकेदाराला शासनानं 3 वेळा मुदतवाढ दिल्यामुळं प्रकल्पाची किंमत 255 कोटींवरून 434 कोटी रुपये इतकी झाली आहे. त्यामुळेच गरिबांसाठीच्या घरांसाठी आता दामदुप्पट किंमत मोजावी लागणार आहे. बदलापुरातील बेलवली वालिवली सारख्या ठिकाणी घरासाठी इतकी किंमत मोजणं परवडण्याजोगं नाही. या प्रकल्पात मोठा घोटाळा झाला असून याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी भाजपचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केली आहे. तसंच लोकांनी वाढीव किमतीची घरं घेऊ नयेत असं आवाहन देखील त्यांनी केलंय. 2019मध्ये badlapur नगरपालिकेनं बेलवली इथल्या भूखंडावर पंतप्रधान आवास योजना प्रकल्प मंजूर करून घेतला. इथं 325 चौरस फूट क्षेत्रफळाची 2298 घरं बांधण्यात येणार आहेत. यापैकी 462 घरं झोपडपट्टी धारकांसाठी मोफत आहेत, तर 1836 घरं अल्प दरात नागरिकांना दिली जाणार आहेत. 11,20,000 रुपये किमतीच्या घरासाठी केंद्र सरकारकडून प्रत्येक घरामागे 2.5 लाख रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. याचाच अर्थ नागरिकांना हे घर 8 ते 9 लाख रुपयांमध्ये मिळणार होतं. मात्र ठेकेदारानं वेगवेगळी कारणं देत कामाला विलंब लावला. तसंच शासनाकडून 3 वेळा मुदतवाढ घेतली. परिणामी या प्रकल्पाची किंमत 255 कोटी रुपयांवरून 434 कोटी रुपये इतकी झाली आहे. त्यामुळे आता इथल्या घरासाठी नागरिकांना 20 लाख रुपये मोजावे लागणार आहेत. ठेकेदारानं लावलेला विलंब आणि प्रशासकीय दिरंगाई याचा भुर्दंड सर्वसामान्यांना कशासाठी, असा सवाल संभाजी शिंदे यांनी उपस्थित केलाय.
साधारणपणे या घराची किंमत ही 11,20,000 होती. त्यातलं 2,50,000 एवढं अनुदान हे राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून PMI योजनेअंतर्गत त्या ठिकाणी मिळणार होतं आणि उर्वरित 8,70,000 अनुदान हे ते त्या घर घेणाऱ्याने त्या ठिकाणी द्यायचं होतं. या संपूर्ण कामाचं कुळगाव badlapur नगरपालिकेच्या वतीने टेंडर काढण्यात आलं आणि एका रामलिंगम कन्स्ट्रक्शन नावाच्या कंपनीला त्या ठिकाणी ते काम देण्यात आलं ऑक्टोबर 2019मध्ये. 3 वर्षामध्ये हा प्रोजेक्ट त्यांनी पूर्ण करायचा होता. ऑक्टोबर 2019च्या नंतर त्याच्याकडे जबाबदारी होती त्या ठिकाणच्या DPR नंतर त्याचा नकाशा मंजूर करणं, प्लॅन सँक्शन करणं, फायर NOC घेणं. त्याच्यासाठी 2 लाख स्क्वेअर फुटापेक्षा जास्त काम असल्यामुळे पर्यावरणीय मंजुरी EC environmental clearance घेणं, रेरा घेणं आणि काम पुढे पूर्ण करून कंप्लिशन घेणं, हा प्रकल्प त्यांनी 3 वर्षात पूर्ण करायचा होता. ह्या रामलिंगम कन्स्ट्रक्शननी सुरुवातीचे 6 महिने काहीच काम केलं नाही. त्यानंतर कोरोना आला. कोरोनामध्ये दोन्ही लाटेमध्ये मिळून साधारणपणे 6 महिने त्या ठिकाणी गेले. त्याच्यानंतरसुद्धा ह्या कन्स्ट्रक्शन कंपनीने ॲप्रुव्हल वगैरे ह्या प्रोसिजर चालू करायला 2021 साल उजाडलं. त्यांनी 2021ला पहिलं प्रायमरी ॲप्रुव्हल घेतलं. त्याच्यानंतर 7 माळ्यांच्या बिल्डिंगचं ॲप्रुव्हल 14 माळ्यांमध्ये करण्यामध्ये सुद्धा त्यांनी परत 3-4 महिने त्याच्यामध्ये घेतले. त्याच्यानंतर त्यांनी फायर NOC घेतलं 2021च्या एंडमध्ये. 2022मध्ये त्यांनी पर्यावरणीय मंजुरीसाठी दिल्लीला अर्ज केला. अद्यापपर्यंत त्या प्रकल्पाची पर्यावरणीय मंजुरी आजपर्यंत सुद्धा मिळालेली नाही. त्या पर्यावरणीय मंजुरी नसताना त्या ठिकाणी रेरा सर्टिफिकेट घेण्यात आलं. ॲक्च्युली रेरा अथॉरिटीने हे सर्टिफिकेट कसं दिलं हा एक प्रश्न आहे, पण त्याला प्रमाणपत्र देण्यात आलं डिसेंबर 22मध्ये. म्हणजे तोपर्यंत त्याचा कालावधी त्या टेंडरचा संपलेला होता, म्हणजे त्याला 3 वर्ष दिले होते ते संपलेले होते. त्याच्यानंतर त्यांनी काम चालू केलं. काम चालू केल्याच्यानंतर त्यांनी नगरपालिकेकडे अर्ज केला, म्हणजे शासनाकडे असं अर्ज करून दाखवला की हे 255 कोटीचं काम मला त्या ठिकाणी परवडत नाही, आता त्याला 3 वर्ष निघून गेलेले आहेत. त्याची चूक होती खरी तर, पण तरी पण त्याने अर्ज केला की 3 वर्ष स्पॅन संपलेला आहे, आता मला याच्यामध्ये पैसे वाढवून त्या ठिकाणी मिळावेत. ह्या बाबतीमध्ये नगरपालिकेला अधिकार नसल्यामुळे नगरपालिकेने हा प्रस्ताव राज्य शासनाकडच्या या state level monitoring and sanction committee नावाची एक सचिवांच्या 4-5 सचिवांच्या म्हणजे सदस्यतेखाली ही एक कमिटी आहे, त्याच्यामध्ये राज्याचे मुख्य सचिव पण आहेत. ह्यांच्याकडे हा प्रस्ताव गेल्यानंतर या समितीने 255 कोटीच्या प्रकल्पाची किंमत 434 कोटी केली, 70% राईज केला 3 वर्षामध्ये. खरं तर हा एकदम चुकीचा आहे.
बदलापुरातल्या बेलवली वालिवली सारख्या भागात 20 लाख रुपयात 325 स्क्वेअर फुटाचं घर परवडण्याजोगं नाही. त्यामुळं अव्वाच्या सव्वा किंमत देऊन लोकांनी ही घरं घेऊ नयेत असं आवाहन देखील संभाजी शिंदे यांनी केलंय.
या संपूर्ण प्रकल्पाची चौकशी होणे गरजेचं आहे. आता बदलापूरमधल्या 1836 नागरिकांना ही अफोर्डेबल हाऊसिंगची घरं त्या ठिकाणी कमी किमतीमध्ये जी मिळाली असती तर त्या किमतीच्या घरां आता ती घरं साधारणपणे 20 लाखाच्या आसपास जातील. आता नगरपालिका त्याची लॉटरी काढेल. लॉटरी काढल्यानंतर त्या लॉटरीला जर लोकांनी रिस्पॉन्स दिला नाही तर नगरपालिका त्या ठिकाणी फर्स्ट कम फर्स्ट सर्व करेल आणि ही सगळी जबाबदारी म्हाडाने या ठिकाणी नगरपालिकेवर त्या ठिकाणी सोपवलेली आहे. नगरपालिकेने वाढीव किमतीमध्ये ही घरं विकावीत, त्याच्यानंतर येणारे पैसे त्याला द्यावेत आणि त्याच्यानंतर हा प्रकल्प पूर्ण करावा. ॲक्च्युली नगरपालिका बिल्डर नाही आहे, म्हाडा बिल्डर आहे. ही जबाबदारी म्हाडाची होती, ही नगरपालिकेवर लायबिलिटी आहे. उद्या ही घरं जर विकली गेली नाहीत तर 434 कोटीमधले 57 कोटी रुपयांची फक्त ग्रँट आहे, उर्वरित सगळे पैसे या ठिकाणी नगरपालिकेला द्यायचे आहेत. ते जर घरं विकून आले नाहीत तर नगरपालिकेवर लायबिलिटी होईल.
गंभीर बाब म्हणजे संबंधित ठेकेदारानं अद्यापही या बांधकामाला पर्यावरण मंजुरी घेतलेली नाही. 2019 मध्येच त्यांना ही मंजुरी घेणं आवश्यक होतं. पर्यावरण मंजुरी आणि रेरा नोंदणीशिवाय इथल्या घरांची विक्री होऊ शकत नाही.
या प्रकल्पाची किंमत का वाढली, 255 कोटीचे 434 कोटी झाले कसे, त्याला कायदेशीर बेस काय आहे आणि नगरपालिकेने ही लायबिलिटी का घ्यावी असा आमचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. हा खूप मोठा घोटाळा आहे. गृहनिर्माण मंत्री, राज्याचे नगरविकास मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही या बाबतीमध्ये जाणार आहोत. अधिकाऱ्यांनी आणि कॉन्ट्रॅक्टरनी संगनमताने केलेला हा घोटाळा आहे. सारख्या ठिकाणी म्हाडाने 17.5 लाखामध्ये 1 BHKचा 325 फुटाचं घर खोनी, पलावा, हेदुटणे यासारख्या ठिकाणी दिलं. बदलापूरमध्ये कोण घर घेणार आहे? त्या ठिकाणी बीजी शिर्केला काम दिलं गेलं, ते कमी किमतीमध्ये दिलं गेलं. मग हा रामलिंगम कन्स्ट्रक्शन का सरकारचा जावई आहे का की त्याला 255 कोटीचं काम 434 कोटीपर्यंत दिलं? या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे जे सहभागी असतील त्या सगळ्यांवर फौजदारी कारवाई व्हायला पाहिजे, यासाठी चौकशी नेमली पाहिजे. मी आमदार महोदयांच्या कानावर पण ही गोष्ट टाकलेली आहे, मुख्याधिकाऱ्यांच्या कानावर ही गोष्ट टाकलेली आहे. मुख्याधिकाऱ्यांचं याबाबतीत मत आहे की हा प्रकल्प नगरपालिकेने करणं चुकीचं होतं, आता नगरपालिका करते, नगरपालिकेने स्वतःची जबाबदारी त्या ठिकाणी झटकली पाहिजे, नाहीतर नगरपालिकेवर मोठी फायनान्शियल लायबिलिटी त्या ठिकाणी येईल आणि कुळगाव badlapur नगरपालिका कर्जबाजारी नगरपालिका म्हणून महाराष्ट्रामध्ये फेमस होईल.
त्यामुळे या प्रकल्पाबाबत राज्य शासन आता नेमकी काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.